चांगलं आलं बघा, रान बदललं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत ambajogai तालुका डिगोळ आंबा आणि डिगोळ आंबा या परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. ह्या ठिकाणी जवळपास दोन एकरचं क्षेत्र आहे आणि ह्या दोन एकरच्या क्षेत्रामध्ये आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. हे असा परिसर आहे, एकदम ड्राय भाग असल्यासारखा आहे, तुम्हाला बघू शकतात एकदम ड्राय, पाण्याचा सोर्स कुठेही तुम्हाला जाणवत नाही. जस्ट आता ह्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आता ह्या भागात कुठल्या भागात पॉईंट निघतं काहीच पता नाही. आता आपल्याला पाणी बघायला सुरुवात करायची आहे. यूज करायचं आहे आपल्याला हे नारळ, त्याच्यानंतर हे जर्मन टेक्नॉलॉजीचं जी आर आणि कॉपर बॉटल आणि हे आमचे नवीन पाणाडी हे कॉपर रॉड, हे आपल्याला ह्या चार ते पाच मेथडनं आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. चला तर मग पाणी बघायला सुरुवात करू. बरं, गॅरूमध्ये पाणी काही आलंय का नुसतं गॅरू लागलाय? तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण आपल्याला गाडी दिसते की नाही दिसत काही पता नाही मला, पण ह्या वरच्या साईडला आपली गाडी आहे बघा, हो काही गाडी आहे. तर ह्या ह्या गाडीपासून आपलं दोन एकरचे क्षेत्र चालू व्हायला लागलंय. तर इथपर्यंत क्षेत्र आहे, हे लास्ट टोक आहे, ह्याच्या खाली कुठलंही क्षेत्र त्यांचं नाही, हे पूर्ण क्षेत्र दुसऱ्यांचं आहे. तर आपण ज्या वेळेस त्या गाडीपासून आपण चालू केलं होतं पॉईंट बघायला, तर आपल्याला मध्ये एक सेंटरला थोडंसं पाणी जाणवलं होतं, पण तेवढं काही प्रेशर नव्हतं लाईनमध्ये, त्याच्यामुळे विषय सोडून दिला. त्याच्यानंतर आपण हे एंडिंगला आलोत, ह्या जागेवर आलोत, तर इथं थोडंसं प्रेशर ह्या ठिकाणी आहे, जेणेकरून इथं समाधानकारक पाणी लागण्याचा चान्स आहे. बरोबर ह्या जागेवर ह्या कॉर्नरला पाणी लागण्याचा चान्स आहे. तर कमीत कमी इथं दीड इंच लक लागली तर दोन इंच देखील होऊ शकतं. आणि बोल्डरचं प्रमाण थोडंसं आहे, लय काही नाही, पण एक दोन दिवसात गाडी लागून रिझल्ट येईल, आपण शेअर करू. पण इथला टप्पा दीडशे, अडीचशे आणि साडेतीनशे आणि पन्नास साठला पण आहे, पण नॉर्मल आहे, तेवढं काही विशेष नाही. पण दीड दीडशे, अडीचशे, साडेतीनशे ह्याच्यामध्ये तीन लेअर आहेत, पण तीन वेळेसपैकी दोन वेळेस पाणी येणार आहे आणि एक वेळेस क्लिअर पाणी नाही येणार, रान बदलणार पण पाणी नाही पाणी नाही येणार. दोन वेळेस मात्र क्लिअर कट पाणी येणार. एक दोन दिवसात गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. एकदम ड्राय परिसर आहे, फक्त ह्यांचं थोडंसं दुसऱ्या ठिकाणी आपण जुना बोर दिलेला आहे, तिथून पाणी ह्यांनी आणल्यामुळे थोडंसं इथलं ग्रीन झोन झालेला आहे, पण इथं एकदम ड्राय भाग आहे, माळ रान आहे.
काय बदलला ना? बोल्डर लागले काय?
बोल्डरला काय होतं घासत हा.
नाही.